शिर्डीतील श्रीकृष्ण जन्माष्टमी उत्सव मोठ्या उत्साहात साजरा झाला. शिर्डीतील विविध तरुण मंडळांनी आपापल्या दहीहंड्या पालखी मार्गावर बांधल्या होत्या. त्यात अनेक ठिकाणी बक्षिसे सुद्धा ठेवण्यात आली होती. राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस, राष्ट्रवादी युवक काँग्रेस व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शिर्डी शहराच्या वतीने पालखी रोडवर मध्यवर्ती ठिकाणी 21 हजारांचं बक्षीस असलेली उंचावरील मानाची दहीहंडी विशेष आकर्षण ठरली. राष्ट्रवादीचे तालुकाध्यक्ष संदीप सोनवणे यांच्या वतीने 21 हजारांचं बक्षीस ठेवण्यात आलं होतं. तर विद्यार्थी काँग्रेसचे जिल्हा उपाध्यक्ष अमोल सुपेकर, शहर अध्यक्ष साई कोतकर, तालुका अध्यक्ष पवन तुरकणे यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं. शिर्डीतील विविध गोविंदा पथकांनी 4 थर लावत दहीहंडी फोडण्याचा प्रयत्न केला, मात्र तो विफल ठरला. अखेर शिर्डीतील नावाजलेले उबाठा गटाचे संजय अप्पा शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली स्वराज्य सेना गोविंदा पथकानं 5 थर लावत ही मानाची दहीहंडी फोडली आणि उपस्थित गोविंदांनी डीजेच्या तालावर थिरकत एकच जल्लोष केलाय. या राष्ट्रवादी अजितदादा गटाचे तालुका अध्यक्ष संदीप सोनवणे यांनी 21,000 रोख पारितोषिक आणि सन्मानचिन्ह देऊन गोविंदांचा आणि उद्धव ठाकरे गटाचे तालुका प्रमुख संजय अप्पा शिंदे यांचा सत्कार केलाय. या युवा नेते रोहित वाघचौरे यांचा सत्कार संग्राम कोते यांच्या हस्ते करण्यात आला. तसेच शिवसेना शहराध्यक्ष सचिन कोते यांचा सत्कार दीपक गोंदकर यांच्या हस्ते करण्यात आला. याप्रसंगी ज्येष्ठ नेते बाबासाहेब कोते, रमेश गोंदकर, संग्राम कोते, संदीप सोनवणे, निलेश कोते, दीपक गोंदकर, अमोल सुपेकर, साई कोतकर, पवन तुरकणे, सुशांत अवताडे, युनुस सय्यद, प्रवीण सरोदे, गंगाधर वाघ व इतर मान्यवर यावेळी उपस्थित होते. प्रतिनिधी प्रशांत अग्रवालसह सुवर्णा ताकटे, साई न्यूज, शिर्डी.
नेहमी सांस्कृतिक कार्यक्रमात अग्रेसर असलेले समर्थ प्रतिष्ठान शिर्डी शहराच्या वतीने सालाबादप्रमाणे यावर्षी देखील गणेश भक्तांसाठी गणेशोत्सव निमित्त भव्य केदारनाथ मंदिराचा हुबेहूब देखावा सादर करण्यात येणार आहे. तरी दिनांक 7 सप्टेंबर ते 17 सप्टेंबर गणेशोत्सव काळात भव्य देखावा भाविकांसाठी उभारण्यात येणार असून शिर्डी व परिसरातील गणेश भक्तांनी श्री केदारनाथ मंदिर देखाव्याचा लाभ घ्यावा. ठिकाण हॉटेल साईस चौक, पिंपळवाडी रोड, शिर्डी. आपले नम्र समर्थ प्रतिष्ठान, शिर्डी.
आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.